आवडतं तुम्हालाही थालीपीठ खायला? पावसाळा सुरूच आहे, काहीतरी खमंग खाऊशी वाटत असेल तर नक्की ट्राय करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे खमंग थालीपीठ. ह्या थालीपीठमध्ये मी दोन पदार्थ ॲड केलेले आहेत, ते कोणते आहेत आणि त्या पदार्थानेच खूप खमंग असे थालीपीठ तयार होतात. चला तर मी व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा आणि ही रेसिपी नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. इथे मी सर्वात अगोदर हिरवं वाटण काढून घेणार आहे. त्यासाठी मी वीस पंचवीस हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. मिरच्या आपल्याला जास्तच घ्यायच्या आहेत, कारण की थालीपीठासाठी मिरच्या जरा जास्तच पाहिजेत. पिठं असतात त्याच्यामुळे मिरच्या तुम्ही जास्त घ्या. आता इथे मी एक चमचा मीठ, अर्धा चमचा जिरं, एक चमचा सफेद तीळ घातलेले आहेत, एक चमचा बडीशेप घातलेली आहे आणि थोडासा ओवा घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. हिरवं वाटण पाहू शकता, इथे मी छान असं वाटून घेतलेलं आहे. आता मी काय काय पिठं घेतलेले आहेत, पाव किलो बाजरीचं पीठ, एक मोठी वाटी ज्वारी आणि तांदूळ मिक्स पीठ आहे हे. जर वेगवेगळं असेल तर वेगवेगळं घ्या, माझं हे मिक्स आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यापेक्षा छोटी वाटी आणि त्यापेक्षा छोटी वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता इकडे मी काकडी घेतलेली आहे किसून, दोन काकड्या होत्या बारीक, त्या पातीचा कांदा घेतलेला आहे आणि भरपूर अशी एक वाटी कोथिंबीर आणि भिजलेली चणा डाळ. पाहू शकता छान अशी भिजली आपली डाळ. त्याच्यानंतर मी साधा एक कांदा कापलेला आहे आणि पातीचाच कांदा घेतलेला आहे मी कापून, त्यानेच आपल्या थालीपीठाला खूप छान चव येते. चला आता आपण पीठ भिजवून घेऊया. आता इथे मी बाजरीचं पीठ घालून घेतलं, त्याच्यानंतर ज्वारी आणि तांदूळ मिक्स पीठ घालून घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचे आणि शेवटी डाळीचं पीठ घालून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहोत. कांद्याच्या पातीने आणि काकडीने थालीपीठ खूप छान लागतात. त्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आणि खिसलेली काकडी घालून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये भिजवलेली चणा डाळ घालून घ्यायची आणि चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण तयार केलेलं हिरवं वाटण घालून घ्यायचे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर थालीपीठं लागतात हे. नक्की तुम्ही काकडी आणि कांद्याची पात घालून घ्या. आता मी हळद घालून घेतले, दोन चमचे धना पावडर घालून घेतले आणि पुन्हा याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आपण वाटणामध्ये पण मीठ घातलं होतं, त्यानुसार याच्यात मीठ घालायचे. लगेच पाणी घालू नका, सर्व मिश्रण तुम्ही अगोदर हाताने मिक्स करा आणि लागेल तसं पाणी घालून तुम्ही हे पीठ भिजवून घ्या. मस्त थालीपीठं होतात, सुंदर होतात. पावसाळा तर चालूच आहे, तर पावसाळ्यामध्ये मस्त असं काहीतरी खाऊशी वाटतं, तर नक्की ही रेसिपी नाश्त्यासाठी तुम्ही तयार करा. आता मी इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेते आणि इथं माझं पीठ आता होतच आलेलं आहे. आपण हे पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, थोडा वेळ झाकण ठेवून आपण लगेच थालीपीठं तयार करणार आहोत. पाहू शकता इथे माझं रेडी झाले पीठ. मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि थालीपीठ करण्यासाठी तयारी करते. आता इकडे पीठ झालेलं आहे आपलं. एक एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आता मी इथे रुमाल घेतलेला आहे, त्याला भिजवून घेतलेला आहे आणि थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथे एक गोळा करून घ्यायचा आहे आपण आणि ह्या कपड्याबरोबर थापून घ्यायचे. खाली पाणी लावा आणि वरूनही पाणी लावून लावून तुम्ही हे थालीपीठ थापू शकता. खूप पातळ थापायचं म्हणजे मस्त खमंग आणि छान लागतं हे थालीपीठ. पाहू शकता इथे माझं होतच आलेलं आहे. मस्त थापलं जातं. तुम्ही हाताला थोडं थोडं पाणी लावा म्हणजे ते छान असं थापलं जातं थालीपीठ. आता मध्ये असे गोळे करून घ्या म्हणजे ते भाजलंही छान असं जाईल. आता एकीकडे तवा गरम झालेला आहे, तेल सोडून मी हे थालीपीठ हे केलेले आहे, टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण पुन्हा याच्यावर तेल सोडायचे आणि झाकण ठेवायचे. ही थालीपीठं तुम्ही बारीक गॅसवर खमंग भाजून घ्या दोन्ही साईडनी आणि मस्त लागतात, खमंग पण होतात, सुंदर चवीला पण खूप छान होतात आणि काकडी आणि कांद्याची पात घातल्याने खूप छान लागतात. आणि थालीपीठामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे, त्याच्यामुळे मस्त होतात. रेडी झालं इथे माझं थालीपीठ. असेच मी थालीपीठ सर्व करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे पहा पहा आता मी अशीच सर्व थालीपीठे रेडी करणार आहे. तर सुंदर होतात, तुम्हालाही आवडतील आणि घरच्यांनाही आवडतील. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. पाहू शकता इथे मी एक एक करून सर्व थालीपीठं करून घेतली. त्याच्याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता, कोणतीही भाजी खाऊ शकता किंवा चटणी खाऊ शकता किंवा तुम्ही असंच खाल्ली चहाबरोबर तरीसुद्धा छान लागतात. आता इथे मी मटकीची भाजी केलेली, दही होतं, लसूण खोबरं चटणी छान अशी आणि त्याच्याबरोबर थालीपीठ मस्त लागतात. तुम्ही कशाबरोबरही खा तर सुंदर लागतात. तर नक्की ही माझी रेसिपी तुम्ही ट्राय करा पाहू शकता तुम्ही रेडी झालेत आता इथे आणि तुम्हाला मी तोडूनही दाखवते. पातळ असे छान आणि दुसऱ्या दिवशीही तुम्ही असेच छान असे खाऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. मटकीच्या भाजीबरोबर खा, दहीबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा किंवा तुम्ही चहा थालीपीठ पण खाऊ शकता. मस्त आणि लागतातही सुंदर, घरच्यांनाही आवडतील अशी ही रेसिपी आहे आणि खायलासुद्धा पौष्टिक आहे. चला तर मग तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा.
चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.